मैत्रिणींनो, मला सर्दी झाल्यानंतर मी कोणते उपाय करत असते? मी ट्रॅव्हलिंग करून आले तर त्यानंतर ए सीच्या ट्रॅव्हल्समुळे किंवा मग रात्रभर झोप लागली नाही तर जागरणामुळे सुद्धा आपल्याला सर्दी होत असते किंवा काही इन्फेक्शन आजूबाजूला असेल तरीसुद्धा आपल्याला सर्दी होत असते. तर नेमकी आता मला सर्दी कोणत्या टाईपची झाली आहे, तर ह्याचे लक्षणं काय आहेत किंवा मग मी ह्यावर कोणते उपाय करत असते, माझ्या अनुभवातून मी तुम्हाला सांगत आहे. तर व्हिडिओ तुम्ही लास्टपर्यंत बघावा. तर वातामुळे होणारी सर्दी जी आहे तर ह्यामध्ये तुम्हाला वारंवार शिंका येतात, फ्रिक्वेंटली तुम्हाला स्निझिंग येतात, तर अशा प्रकारची तुम्हाला सर्दी असू शकते. किंवा मग नाकामधून आपल्याला सतत पाणी गळत असते टपटप, किंवा मग नाक चोंदण्यासारखं आपल्याला जाणवू शकतं किंवा हेडॅक असू शकतो. तसेच ह्यामध्ये आपल्याला थोडी कणकण जाणवत असते, डोळ्याची सुद्धा आपल्याला आग होते, डोळ्यामधून सुद्धा पाणी येऊ शकतं किंवा थोडं जरी आपल्याला धूळ आपल्या आजूबाजूला जर असली तर आपल्याला लगेच शिंका येतात. तर अशा प्रकारची जर तुम्हाला सर्दी असेल तर ह्याला वाताची सर्दी असं म्हणतात. तर ही प्रामुख्याने आपल्याला थंड हवा किंवा जागरण असेल किंवा अति प्रमाणामध्ये बडबड करणं किंवा थंडे पदार्थ खाणं ह्यामुळे आपल्याला ही होत असते. तर ह्यावर पहिली जी आहे योग मुद्रा आहे ती की खूप महत्त्वाची आहे आणि खूप इफेक्टिव्ह आहे, ती आहे लिंग मुद्रा. ही करणं खूप सोपं आहे. तर ह्यामध्ये आपल्या हाताचे जे बोटं आहे ते इंटरलॉक करायचे आहे आणि हा अंगठा आपल्याला राईट साईडचा अंगठा आपल्याला ह्याप्रमाणे समोर घ्यायचा आहे आणि ह्या पोझिशनमध्ये आपल्याला बसायचं आहे पाच मिनिट. राईट साईडने राईट साईडच्या हँड हँड्स आपण अप केलेला आहे, त्याचप्रमाणे आपल्याला लेफ्ट साईडचा सुद्धा ह्याप्रमाणे करून आपल्याला ह्यामध्ये बसायचं आहे. तर ही झाली लिंगमुद्रा. तर ह्यामुळे सुद्धा आपली सर्दी असेल किंवा खोकला असेल, वातामुळे आलेला सर्दी किंवा खोकला असेल, हे सुद्धा कमी होण्यास तुम्हाला लगेच फरक हा जाणवेल. ही दहा मिनिटं आपल्याला मुद्रा करायची आहे. सेकंड एक्झरसाइज आहे आपल्याला ब्रिदिंग एक्झरसाइज करायची आहे. तर ह्यामध्ये आपल्याला वज्रासनामध्ये बसायचं आहे आणि ह्यामध्ये बसल्यानंतर आपल्याला लेफ्ट साईडचं नॉस्ट्रिल बंद करून राईट साईडच्या नॉस्ट्रिलने आपल्याला ब्रिदिंग आउट करायचे आहे, म्हणजे श्वास फक्त बाहेर सोडायचा आहे आणि त्यानंतर लेफ्ट साईडला. तर ह्याप्रमाणे केल्यानंतर सुद्धा आपली सर्दी कमी होण्यास मदतही होत असते. तसेच ह्यामध्ये आपला वात वाढलेला आहे तर ह्यासाठी आपल्याला आपल्याला खोकलासुद्धा येत असतो, खासी येत असते आपल्याला. तर ह्यामध्ये आपल्याला कोणत्या प्रकारचा व्यायाम करायचा आहे तर सॉरी शीतकारी. तर ह्यामध्ये आपल्याला दोघी दातांच्या मध्ये फटीमधून आपल्याला असा आवाज काढत हे करायचं आहे बघा.
ब्रिदिंग इन आणि ब्रिदिंग आउट ह्याप्रमाणे आपल्याला एकवीस वेळा जर आपण दिवसातून केलं तर नक्की आपला जो खोकला आहे तो सुद्धा कमी होण्यास मदतही होत असते. तर ह्यामध्ये मी घरगुती उपाय काय करत असते, मी स्वतः जे करत असते ते तुम्हाला मी सांगते. तर ह्यामध्ये पहिला जो उपाय आहे तो म्हणजे जेव्हा आपल्याला वाटते की आपली थोडीशी सर्दी थांबलेली आहे, नाकातून पाणी गळणं किंवा शिंका येणं थोडंसं थांबलेलं आहे, त्यावेळेस आपल्याला रात्री काय करायचं आहे, दोन थेंब तीळ तेल थोडंसं कोमट करायचं आहे आणि आपल्या बोटाला सहन होईल असं तीळ तेल गरम करून कोमट करून आपल्याला ते दोघी नॉस्ट्रिलमध्ये दोन दोन थेंब हे टाकायचे आहे. तर ह्यामुळे सुद्धा आपली वाताची सर्दी कमी होण्यास मदतही होत असते. तर दुसरा उपाय जो आहे तो म्हणजे आपल्याला दुपारी जेवणानंतर एक चमचा गाईच्या तुपामध्ये चिमूटभर हिंग आणि चिमूटभर सेंदो मीठ मिक्स करून हे दुपारी जेवण झाल्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे. तिसरा उपाय म्हणजे आपण गुळवेलचा काढा यामध्ये घेऊ शकतो. तर गुळवेल ही जी आहे त्याला अमृतवेलासुद्धा म्हणतात. तर ही गुळवेल जी आहे ती आपली इम्युनिटी बूस्टअप करणारी असते. म्हणजे आपल्याला वारंवार सर्दी जेव्हा होते, आपल्याला काही धूळ किंवा डस्ट असेल किंवा पोलन ग्रेन असतील तर ह्यामुळे आपल्याला होणारी जी सर्दी आहे ती कमी करण्यासाठी गुळवेल ही खूप महत्त्वाची आहे. म्हणून गुळवेलीचा आपण काढा घेऊ शकतो किंवा बूस्टअप करण्यासाठी आपण अश्वगंधाची जी रूट आहे त्या रूटचासुद्धा आपल्याला काढा किंवा मग त्याचं आपल्याला पावडरसुद्धा मिळते किंवा त्याच्या टॅबलेटसुद्धा अवेलेबल आहेत, तर ह्या आपण घेऊ शकतो. आपल्याला ही जी वातामुळे होणारी सर्दी आहे ह्यावर आणखी एक चांगला इफेक्टिव्ह उपाय म्हणजे दह्याचं पाणी. दह्याचं जे वरचं पाणी असते त्याला आयुर्वेदामध्ये दधी मस्तू असं म्हणतात. तर ह्यामध्ये एक चमचा साखर मिक्स करून ते जर आपण दुपारी जेवण झाल्यानंतर जर सेवन केलं तर ह्याने सुद्धा आपली सर्दी चांगल्या प्रमाणामध्ये कमी होण्यास मदतही होत असते. आता बघूया की सर्दी झाल्यानंतर आपण आपली दिनचर्या कशा प्रकारची असायला पाहिजे. तर सर्दी झाल्यानंतर आपल्याला पूर्ण रेस्ट घेणे महत्त्वाचं आहे किंवा आपल्याला रेस्ट सांगितले आहे म्हणून आपण मोबाईल बघत बसतो, तर असं न करता आपल्याला पूर्ण रेस्ट घ्यायची आहे. किंवा ह्यामध्ये आपलं पाणी गळत आहे म्हणजे डिहायड्रेशन होत आहे आपल्या बॉडीमध्ये, तर ह्यामध्ये आपल्याला भरपूर प्रमाणामध्ये पाणी पिणं, आराम करणं आणि त्याचबरोबर गरमागरम जे सूप असतात, पालक सूप असेल, टोमॅटो सूप असेल किंवा वेगवेगळ्या भाज्यांचं सूपसुद्धा ह्यामध्ये आपण पिऊ शकतो. तर ह्यामुळे आपली जे सर्दी आहे तर ती लवकरात लवकर बरी होण्यास मदतही होत असते. तर तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा आणि इतरांपर्यंत ही उपयुक्त माहिती नक्की शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.